अंगावर किलोभर वजनाचं सोनं, पांढरा शुभ्र पोशाख, कमरेला पिस्तूल आणि महागडी गाडी. बैलगाडा शर्यतीच्या फडात होणारी pandhari sheth phadkeंची एंट्री चर्चेचा विषय असायची. बैलगाडा शर्यतीसाठी जगणारा हा पठ्ठ्या बैलगाडा शर्यतीचा फड पोरका करून गेलाय. हृदयविकाराच्या झटक्यामुळे त्यांचं निधन झालं. रायगड जिल्ह्यात पनवेलजवळ असलेल्या विहीघरचे ते रहिवासी. एकोणीसशे शहाऐंशीपासून वडिलांमुळे त्यांना बैलगाडा शर्यतीची आवड निर्माण झाली. तेव्हापासून ते बैलगाडा शर्यतीत इतके रमले की बैलगाडा शर्यतीचे पहिले सेलिब्रिटीज ते झाले. एकोणीसशे नव्वद नंतर ते स्वतः बैलगाडा शर्यतीत उतरायचे. बैलगाडा शर्यतीवर बंदी आली तेव्हा त्यांनी त्या विरोधात आवाज उठवला, लढाई दिला. अखेर बंदी उठली आणि नंतर प्रत्येक फडात pandhari sheth phadke यांचंच नाव घुमू लागलं. पंढरीनाथ ते pandhari sheth असा त्यांचा प्रवास बैलगाडा शर्यतीच्या फडात सुरू झाला. बैलगाडा शर्यतीला प्रसिद्धी मिळवून देण्यासाठी pandhari sheth phadke यांचा महत्त्वाचा वाटा होता. बैलगाडा क्षेत्रातले गोल्डमॅन अशी त्यांची ओळख होती. जिथे बैलगाडा शर्यत तिथे pandhari sheth phadke पोहोचणार हे ठरलेलं होतं. हातात आणि गळ्यात सोनं घालून गाडीच्या टपावर नाच करण्यासाठी ते महाराष्ट्रभरात प्रसिद्ध होते. pandhari sheth हे केवळ सोनं ग्लॅमरसाठी नाही, तर त्यांचा बैल बादलमुळे ते सर्वात जास्त चर्चेत होते. pandhari sheth यांच्या बादलने महाराष्ट्रात लाखोंच्या शर्यती जिंकल्या. नंबर एकचे चाळीस ते पन्नास बैल pandhari sheth यांच्या दावणीला आहेत. त्यांच्यासाठी लाखो रुपयांचा खर्च केला जातो. अगदी काजू बदाम त्या बैलांना खाऊ घातलं जातं. शर्यतीत एक नंबरला पळत असलेल्या बैलावर pandhari sheth यांची नजर असायची. त्याची कितीही किंमत असली तरी pandhari sheth तो बैल विकत घ्यायचे. त्यासाठीच ते ओळखलेही जायचे. असे त्यांच्या दावणीला बादल, हिऱ्या, पक्षा, भिंगी, सर्जा, राजा, बंड्या अशी अनेक बैल झाली आहेत. ते बैलगाडा संघटनेचे अध्यक्षही होते. बैलगाडा शर्यतीव्यतिरिक्त ते इतर कारणांमुळेही नेहमी चर्चेत असायचे. कधी गोळीबार तर कधी गुन्हेगारीमुळे. अंबरनाथमध्ये दोन हजार बावीसमध्ये बैलगाडा शर्यत चालू असताना वाद होऊन pandhari sheth phadke आणि राहुल पाटील यांच्यात वाद झाला. त्या दरम्यान pandhari sheth phadke आणि त्यांच्या समर्थकांकडून अंधाधुंद गोळीबारही करण्यात आला. त्या प्रकरणी त्यांच्यासह अनेकांवर गुन्हा दाखल झाला आणि pandhari sheth phadkeंना तुरुंगात जावं लागलं. अनेक महिने ते तुरुंगात होते. अलीकडेच ते बाहेर आले होते आणि त्यांचं आता निधन झालं. ठाणे, रायगडसह महाराष्ट्रभरात सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना ओळखलं जायचं. आता हा चेहरा बैलगाडा शर्यतीच्या फडात दिसणार नाही, ना त्यांचा नाच दिसणार ना त्यांची एंट्री. त्यामुळे महाराष्ट्रभरातून शोक व्यक्त केला जातोय. pandhari sheth phadke यांच्याविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब करा.